श्री SwamiSamarth. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या सेवेमध्ये नक्कीच आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ShreeKrishnaJanmashtami उद्या पंधरा ऑगस्ट रोजी आहे. तर ShreeKrishnaJanmashtami व्रत कसं करायचं, श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत, उपवासाचं महत्त्व काय आहे आणि या दिवशी आपण आपल्या सेवा केंद्रामध्ये काय सेवा केली पाहिजे ते आपण आज बघूयात. श्रावण महिन्याच्या कृष्ण अष्टमीला मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरेमध्ये भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला होता, म्हणून या दिवसाला KrishnaJanmashtami असं म्हटलं जातं आणि हे जन्माष्टमीच्या रूपामध्ये साजरे केले जाते. या दिवशी रात्री बारा नंतर जन्माष्टमी जन्मोत्सव साजरा केला जातो. आता आपण प्रथम व्रत पूजन कसं करायचं आहे ते बघूयात. उपवासाच्या पहिल्या रात्री म्हणजे आज हलकं अन्न जेवायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि उद्या सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून नित्यकर्म, देवपूजा उरकून आपल्या दररोजच्या कामातून निवृत्त व्हायचं आहे आणि देवघर किंवा भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेसमोर आपल्याला बसायचं आहे आणि उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी, अक्षता, फूल आणि गंध घेऊन खालील संकल्प करायचा आहे. संकल्प: ममखिल पाप प्रशमन पूर्वक सर्वाभीष्ट सिद्धये तथाच भगवान ShreeKrishna अखंड प्रीती कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थे ShreeKrishnaJanmashtami व्रत अहम करिष्ये. आणि संकल्प म्हणून झाल्यानंतर समोरच्या तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. आणि रात्री जन्माष्टमी साजरी करण्यासाठी छोटासा सजवलेला पाळणा जो मार्केटमध्ये वगैरे मिळतो तो, षोडोपचार पूजन साहित्य, नैवेद्य इत्यादी सगळी तयारी आपल्याला करून ठेवायची आहे. आणि नंतर बारा वाजायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्याला श्रीसुक्त आणि पुरुषसूक्त हे म्हणून षोडोपचारे अभिषेक पूजन करायचं आहे. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी संपूर्ण पूजन करायचं आहे, म्हणजे ज्यात अंगपूजा, अर्घ्यप्रदान, नामपूजा, चंद्रपूजा इत्यादी असतं. आणि ज्यांना काही शक्य नाहीये त्यांनी श्रीसुक्त आणि पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. नंतर भगवान श्रीकृष्णांना पाळण्यात ठेवून सर्वप्रथम ShreeKrishna जन्म आख्यान व्रत कथा वाचायची आहे. यानंतर धूप दीप दाखवायचा आहे. सुंठवड्याचा व इतर पदार्थांचा नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि खालील मंत्राने पुष्पांजली अर्पण करायची आहे. मंत्र: प्रणमे देव जननी त्वया जातस्तु वामनः वासुदेवात तथा कृष्णो नमस्तुभ्यं नमो नमः.
सुपुत्रार्घ्य प्रदत्तमे गृहणेमं नमोस्तुते. यानंतर पाळणा किंवा गीत म्हणायचं आहे. नंतर भजन, कीर्तन, स्तोत्र वाचन करून शक्य तितका वेळ आपल्याला रात्री जागरण करायचं आहे. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या व्रत हे उपवासाचं महात्म्य काय आहे ते आपण बघूया. जन्माष्टमीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केल्याने केवळ फलाहार करायचा आहे, एक हजार एकादशी केल्याचं पुण्य प्राप्त होतं असं शास्त्रामध्ये वर्णन आहे. आणि हा उपवास दिनांक पंधरा ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी करायचा आहे आणि त्याचा दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी उपवास आपल्याला सोडायचा आहे. या दिवशी दिवसभरामध्ये तसंच रात्री जागरण इत्यादी करून जे आपण जप, सेवा, उपासना करतो त्याचा आपल्याला अनंत पटीने फळ प्राप्त होतं. तसंच अठरा पुराणांपैकी श्री भविष्य पुराणामध्ये असा उल्लेख आला आहे की जो कोणी जन्माष्टमीचे व्रत करतो त्यांना अकाली मृत्यू येत नाही. तसंच ज्या गर्भवती माता आणि भगिनी आहेत त्या भगवान कृष्णांच्या प्रित्यर्थ असलेलं हे व्रत करतात त्यांना गर्भस्थ शिशुला भगवान कृष्णाद्वारे सुखी तथा सुआरोग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि हो, महत्वाची सूचना म्हणजे आपली शारीरिक परिस्थिती, तब्येत इत्यादी लक्षात घेऊनच हे आपल्याला व्रत करायचं आहे. व्रत करता न आल्यास तर फक्त शक्य ती पूजन, सेवा, उपासना केली तरीही चालते. फक्त श्रद्धा आणि भक्तिभाव महत्वाचा आहे. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये असं वर्णन केलंय की जो कोणी श्री कृष्ण जन्माष्टमीचं व्रत करतो तो त्याच्या मागील शंभर जन्मातील पापापासून मुक्त होतो असं म्हटलं आहे. आणि आता या दिवशी आपण आपल्या श्री SwamiSamarth सेवा केंद्रामध्ये काय सेवा करायची आहे ते बघूयात. संध्याकाळी साडेसहाच्या आरतीनंतर केंद्रामध्ये सर्व सेवेकरांनी एकत्र जमून गाणी, कूटप्रश्न, खेळ, भगवान श्रीकृष्णांच्या जीवनातील कथा, त्यांचे वेगवेगळे प्रसंग, श्री भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे सामुदायिकरित्या वाचन करायची आहेत. आणि रात्री ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. एक छोट्या पाळण्यामध्ये श्री बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि पाळणा म्हणायचा आहे. सुंठ, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी करून गोपाळ काल्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि श्रीकृष्णाचा मंत्र एक माळ जप करायचा आहे. आणि ShreeKrishna किलकम हे सुद्धा या दिवशी वाचन करायचं आहे. ते ज्ञानदान भाग तीन मध्ये दिलेलं आहे.
आणि ShreeKrishna चा मंत्र आहे क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. श्रावण कृष्ण एक ते आठ ह्या काळामध्ये ShreeKrishna नवरात्र उत्सव साजरा केला जातो. संपूर्ण भारतात आपल्या पूर्ण पुरुषोत्तम दैवताचे विविध प्रकारातून स्मरण करतात. याच दिवशी कलिकेचा जन्मदिनही साजरा केला जातो. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री कृष्णार्पणमस्तू. शुभम भवतु. श्री SwamiSamarth. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.